गोफनच्या भाजीचे फायदे. गोफनची भाजी हिला इंग्रजीत ब्लॅक नाईट शेड किंवा सोलॅनम निग्रम म्हणतात. ही एक आयुर्वेदिक दृष्टिकोनातून खूप फायदेशीर अशी औषधी भाजी आहे. ग्रामीण भागातही सहज मिळते. गोफनच्या भाजीचे आरोग्यदायी फायदे. 1. पचन सुधारते. ज्यांना पोटदुखी, अपचन वगैरे असेल यासाठी उपयुक्त आहे. त्यानंतर लिव्हर मजबूत करणे. गोफनचा पाला हे लिव्हरसाठी टॉनिकसारखे काम करते. 3. त्वचा रोगांवर उपयोगी. 4. रक्तशुद्धीकरण करणे. शरीरामधील टॉक्झिन काढून टाकण्यास मदत करते. ब्लड सर्क्युलेशन करण्याचं काम करते. 5. अँटीऑक्सिडंट गुणधर्म, रोगप्रतिकारशक्ती वाढवणे. 6. डोकेदुखी व तापासाठी उपयोगी. 7. सांधेदुखीसाठी उपयुक्त आणि 8. ज्यांना युरिनचे प्रॉब्लेम्स असतील त्यासाठी गुणकारी आहे. चवळीच्या भाजीप्रमाणे या भाजीला बनवायचं असते. त्याच्यामध्ये तुम्ही मिरची, कांदा टाकून तुम्ही बनवू शकता. टमाटर वगैरे टाकायची आवश्यकता नाही. तर खाण्यासाठी तुम्ही नक्की याचा वापर करा. आणि ही जे गोफनची भाजी आहे ही एक रानभाजी आहे.